शुकाचार्य म्हणतात, परीक्षित राजा, कृष्ण आणि राम हे आता सहा वर्षाचे झाले. गायीचे सोळबान करण्याजोगे झाल्यामुळे आता नंद राजा त्यांना आपल्या सोबत्यांबरोबर गायी चारण्याकरता पाठवू लागला. त्यांच्या पदरेणूने सर्व वृंदावन पवित्र केलं. एके दिवशी क्रीडा करण्याच्या हेतून कृष्णानं बलरामादिकांना वृंदावनामध्ये प्रवेश केला आणि त्याच्या हातामध्ये आता मुरली होती. ती मुरली तो वाजवू लागला. ऐका, वृंदावनाची शोभा अनुपम होती. त्या गाई वासरांना चरायला लावण्याकरता सोबत्यांबरोबर नाना प्रकारचे खेळ त्या ठिकाणी तो खेळू लागला. आणि असा खेळ खेळता खेळता त्याचा मित्र श्रीदामा, सुबुल, स्तोक कृष्ण हे कृष्णाच्या जवळ आले आणि म्हणायला लागले, कृष्णा कृष्णा, इथे जवळ ताडाचं अरण्य आहे आणि त्या ठिकाणी बरेच फळं पिकून पडलेली आहेत, पण तिथे धेनुकासूर नावाचा राक्षस आहे आणि तो काही मात्र आम्हाला ते घेऊ शकत देत नाही, तो माणसांना खाणार आहे, म्हणून त्या अरण्यात कोणी जात नाही, गाई जनावर पक्षी देखील तिथे फिरकत नाही. या मनात पूर्वी कधी ना पाहण्यात आलेली अशी पुष्कळ रुचकर फळं आहेत, आमची खाण्याची इच्छा आहे. रामकृष्णाने म्हटलं त्या ठिकाणी की आता मग ताडाच्या अरण्यामध्ये ते गेले आणि बलरामाने ते ताडाचा वृक्ष खदखद खदखद हलवलं, पुष्कळ फळं खाली पडली. गर्दभ धेनुकासूर त्या बलरामाला मारण्याकरता त्या ठिकाणी आला. बलरामाने त्याचे मागचे पाय धरले, त्याला गरगर फिरवलं, त्याचा प्राण निघून गेला. आणि धेनुकासूर मरण पावल्यानंतर त्याबद्दलचा सूड उगवण्याकरता आणि त्याचा भाऊ त्या ठिकाणी आला आणि त्यालाही त्या ठिकाणी यमसदनेला पाठवलं. परीक्षित राजा, आता एके दिवशी श्रीकृष्ण वृंदावनामध्ये गाई चारत असताना बलरामाशिवाय आणि इतर गोपालांना बरोबर घेऊन पाणी पिण्याकरता यमुनेवर चालला. बघा आता श्रीकृष्ण भगवान वृंदावनामध्ये गाई चारतायत आणि बलरामाला सोडलं, इतर गोपालांना बरोबर घेतलं आणि पाणी पिण्याकरता यमुनेवर आले. उन्हाळ्याचे दिवस होते, गाई गोपाळांना तहान लागली, म्हणून ते मागून येत असलेल्या कृष्णाची वाट न पाहताना, कारण कृष्ण मागे होता आणि यांना लागली तहान, याने कृष्णाची वाट काही पाहिली नाही आणि काय केलं, कालिया नामक महाविषारी सर्पाच्या विषानं दूषित झालेलं यमुनेचं पाणी ते पिले. विषबाधा झाली आणि सर्व मरून पडले. कृष्णाला कृष्णाने ते पाहिलं आणि कृष्णाने आपल्या अमृत दृष्टीने पाहता बरोबर ते सर्व पुन्हा आता जिवंत झाले. आता कृष्णाने विचार केला की असा प्रकार पुन्हा होता कामा नये. हे यमुनेच्या या डोहाचं पाणी हे विषारी असता कामा नये. मग हे विषारी कोणामुळे आहे? तर कालिया नावाचा सर्प याच्यात आहे म्हणून आहे. आणि म्हणून भगवान कृष्ण परमात्म्यानं त्याला आता त्या कालियाला तिथून घालण्याचा प्रयत्न केला. आपल्या वस्त्रानं कंबर बांधली, कदंबाच्या वृक्षावर परमात्मा चढले आणि दंड ठोकटून त्यानं त्या विषारी डोहामध्ये आणि उडी टाकली. लक्षात घ्या, आता आता उडी टाकता बरोबर मोठा आवाज झाला आणि कालिया त्वेषानं कृष्णाच्या अंगावर धावून आला. कृष्णाची सर्व हालचाल त्या ठिकाणी बंद झाली, निचेष्टित झाला आणि सर्व गोपाळांमध्ये हाहाकार त्या ठिकाणी आपला निर्माण झाला. जो तो एकमेकांना विचारू लागला, अरे असं कसं झालं? हा हा कृष्ण, सर्वदूर चर्चा सुरू झाली. गडी हो कृष्ण गडी आपुला, गळे हो कृष्ण गडे आपुला,
गडी हो कृष्ण गडी आपुला, गडी हो कृष्ण गडी आपुला,
गळे हो कृष्ण गडे आपुला, गळे हो कृष्ण गडे आपुला.
गडी हो कृष्ण गडी आपुला, गडी हो.
कशामुळे घडलं असं? त्याने सांगितलं, काही हे मुलं खेळत होती. हे दुसरं प्रकरण सांगितलं त्यांनी. हे मुलं त्या ठिकाणी खेळत होती आणि खेळता खेळता भगवान परमात्म्याचा जो चेंडू होता तो चेंडू या यमुनेच्या पाण्यामध्ये गेला आणि आणि त्याच्याकरता तो काढण्याकरता ते गेले. हा दुसरा प्रकरण त्या ठिकाणी सांगितलं. आपल्याला पुढचा पाहायचा आहे. कालियाचा पाहुनी जबडा,
कालियाचा पाडून दगडा,
जबडा फोडून काढिल्या दाढा,
दगडा फोडून कालिया,
गोपाळ सगळे जवळी असता,
गोपाळ सगळे जवळी असता,
गोपाळ सगळे जवळी असता,
गोपाळ सगळे जवळी असता.
कोण सुचली अवदसा, हो कोण सुचली अवदसा, पाण्यात गेला कसा हरीचा चेंडू, पाण्यात गेला कसा हरीचा चेंडू, पाण्यात गेला कसा. पेल्या सांडला हरीचा चेंडू, पेल्या सांडला हरीचा चेंडू, पाण्यात गेला कसा, पाण्यात गेला कसा हरीचा चेंडू, पाण्यात गेला कसा हरीचा चेंडू, पाण्यात गेला कसा. गोपाल कृष्ण भगवान की जय.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
भगवंताने उडी मारली आणि ही बातमी गोकुळात वाऱ्यासारखी पसरली. नंद यशोदा निघाले. यशोदा मैयांनी आपले केस मोकळे केले, छाती पिटते, धावत आली आहे, कारण मुलगा पाण्यात पडला ना तेव्हा आईचं हृदय वेगळंच असतं. आक्रोश करते, धावत आलेली आहे. जशी धावते जशी धावते आणि धावता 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 बस आता पोरग पडल्याच्या नंतर तर ते काय करेल, ती उडीच मारेल की नाही, मारतेच की नाही उडी ती. जसा धावत येतो ना माणूस तसं तिथे आल्याच्यानंतर त्याचं पाहिलं त्या पाय मागे सरतात. कारण प्रत्येकाला या गोष्टीमध्ये चिंता नाही. या ठिकाणी प्रत्येकाला शेवटी आपला जीव प्रिय आहे. संतांचं चिंतन आहे का, मागे सरे माय आणि पावला पावली जशी धावत आली, पण आता इथे माझे मागे सरतोय. बलराम दादाने सांगितलं, आई काही चिंता करू नको, अगं तू परब्रह्म आहे, तो लवकर सुखरूप बाहेर ये. आणि मग आपल्या मायेचा प्रभाव दाखवण्याकरता कालियाच्या वेढ्यातून सुटण्याकरता शरीर फुगवलं. त्याला दुःख यातना होऊ लागल्या. कालिया कृष्णाला दंश करण्याकरता गरगर फिरतोय, फिरता फिरता थकला, फणा वर काढतोय. अखेरीला वाकून कृष्ण त्याच्या फण्यावर चढला आणि त्यावर नृत्य करू लागला. ऐका, तुम्ही जुन्या लोकांनी बाबांचे कीर्तन ऐकले असतील, त्यावेळेला हे प्रसंग आला की त्याचं सुंदर म्हणायचे, नाच रे तू कृष्णा मजला पाहू दे नाही. काय गोड आनंद चालायचा तो, नाच रे तू कृष्णा मजला पाहू दे नाही. भव्य दिव्य असा एक तो आता आनंद काही तुम्हाला येणार नाही, कधी येणार नाही, आपल्याला येणार नाही, कारण प्रत्येकाची कला वेगळी वेगळी असते, भक्ती वेगळी असते, साधना वेगळी असते. ऐका, भगवान कृष्ण परमात्मा त्या फण्यावर आपला नृत्य करतोय. कालियाच्या तोंडातून नाकातून रक्ताचा स्राव होऊ लागला, मूर्छित पडला. कष्टम अवस्था पाहून स्त्रियांनी आपल्या पतीच्या अपराधाची क्षमा केली, मागितली आणि त्यांना जीवदान द्यावं असं कृष्णाजवळ विनंती केली. कालिया भगवंताला शरण गेला आणि भगवंताला दया आली, त्याने त्यांना सोडलं आणि सांगितलं, कालिया आता तू या डोहात राहू नको, सर्व परिवारासह पूर्वीच्या ठिकाणी रमणीक द्वीपामध्ये जा, तिथलं पाणी आता सर्वांच्या उपयोगाचं झालं पाहिजे. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, आता मी तुला जे अनुशासन केलं त्याचं जो कोणी नित्य सकाळी आणि संध्याकाळी स्मरण करेल त्याला तुम्ही कधीही उपद्रव देऊ नका. लक्षात ठेवा, हे आपल्या फायद्याचीच गोष्ट आहे. कारण ही जी कथा आहे ना, या कथेचं जो स्मरण करेल त्याला कुठल्याच प्रकारच्या सर्पापासून त्याला त्रास होणार नाही. त्या सर्पयोनीला सांगितलेलं, त्या कालियाला सांगितलंय की त्यांना तुम्ही जाऊन काहीच करायचं नाही, त्रासच द्यायचा नाही. म्हणून कालिया मर्दनाची कथा, ही कालिया मर्दनाची कथा आहे, ही आपण स्मरण केली पाहिजे. भगवंताचं ते रूप अद्भुत रूप हे आपण स्मरण करा. आता यानंतर या डोहामध्ये जे कोणी येतील आणि आपल्या या पाण्याने पित्रादिकांचं तर्पण करतील, माझी पूजा ध्यान करतील, ते सर्व पापातून मुक्त होतील. आता तू रमणक द्वीपामध्ये जा. आता त्या ठिकाणी गरुडाची तुला भीती नाही, कारण त्या रमणीक द्वीपामध्ये गरुड राहतो. आता गरुड आणि साप यांचं वैर आहे, म्हणून तू तिथे भीती बाळगू नको, तू जा, तुला तो गरुड काही करणार नाही. त्याला कारण असं आहे की आता माझ्या पावलांच्या खुणा या तुझ्या थळावर उमटलेल्या आहेत आणि गरुड माझा वाहन आहे. आता माझे पावलं ज्याच्या मस्तकावर आहे त्याला तो काही करणार नाही. ध्यानात ठेवा. अशा पद्धतीने आणि श्रीकृष्णाचं भाषण ऐकलं, कालियाला आनंद झाला, भक्तियुक्त अंतःकरणानं कृष्णाची पूजा केली, प्रसन्न अंतःकरणाने निरोप दिला, कृष्णाला नमस्कार केला आणि परिवारासह पूर्वस्थळी आपला निघून गेला. पुन्हा परीक्षित राजाने प्रश्न केला की हे रमणीक द्वीप जे होतं ते या कालियानं का सोडलं होतं आणि यमुनेच्या डोहामध्ये त्यानं वस्ती का केली, त्याला काही कारण असतात. तर त्याचं उत्तर असं आहे की रमणीक द्वीपामध्ये सर्प होते पूर्वी, गरुडापासून त्याला पीडा होऊ नये म्हणून दर महिन्याच्या अमावस्येला एका वृक्षाखाली एक बली येऊन देण्याचा आणि त्यांचा नियम होता.
आता सर्वांनी काय केलं, आपापल्या वाट्याचा बली दिला, पण हा महाविषारी बलवान कालियाने कालियानं काय केलं की आपल्या वाट्याचा बली न देताना त्या गरुडाला तुच्छ मानून दुसऱ्यानं दिलेला बली यानं खाऊन टाकला. आणि मग त्या गरुडाला राग आला, त्याला मारण्याकरता त्याच्या अंगावर धावतोय आणि त्यावेळी युद्ध झालं, कालिया जर्जर झाला आणि खोल आणि गरुडाला प्रवेश करण्याला अशक्य अशा यमुनेच्या डोहामध्ये तो गेला, त्याच्यामुळे गेला. आता तिथेच का गेला, तर त्या डोहाच्या काठी पूर्वी सौंभरी नावाचे जे ऋषी होते त्या ऋषीने तपश्चर्या करत असताना असं म्हटलं होतं की या डोहातले मासे कोणी मारून खाऊ नये, पण त्या डोहातला मासा या गरुडानं जबरदस्तीनं खाल्ला. आणि मग सौंभरी ऋषीनं गरुडाला शाप दिला की जर आता गरुड जर या डोहात आला तर तत्काळ त्याचा प्राण जाईल. हा सौंभरी ऋषीनं शाप दिला होता आणि हा शाप या कालियाला माहिती होता, म्हणून त्याने ठरवलं की आता हा इथे येणार नाही, कारण कोणाचं काय गुपित काय आहे ते ज्याचं त्याला माहिती असतं. म्हणून जेव्हा काही एखादा प्रसंग अटीतटीचा भांडणाचा येतो त्यानंतर बोलू सांगू पाय बरं, तो म्हणतो नाही सांगू, पाय बरं बोलू, हा बोलत नाही पण म्हणतो असं, कारण त्याचं गुपित त्यालाच माहिती असतं, हे त्याला माहिती होतं. आणि त्याप्रमाणे श्रीकृष्ण डोहातून सुरक्षित आणि परत आल्यामुळे आणि सर्वांना त्या ठिकाणी आणि समाधान झालं. त्यानंतर प्रलंबासुराचा वध केला, दावाग्नी पान केलं आणि मग वृंदावनातल्या निरनिराळ्या ऋतूंचे वर्णन त्या ठिकाणी करून आता अत्यंत महत्वाच्या आणि भावाकडे आपण आलेलो आहे आणि तो म्हणजे वृंदावनामधला वेणुनाद. गोपाल कृष्ण भगवान
की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय.
गोपाल कृष्ण भगवान की जय.